नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 25 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी जाता येईल लाल कांदा जास्तीचा दर 2000 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जाता येईल लाल कांदा जास्तीचा दर 1400 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बघा जात आहे लोकलचा कांदा जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल. चंद्रपूर गंजोड या ठिकाणी जात आहे लोकलचा कांदा जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी या ठिकाणी बघा जात आहे लोकलचा कांदा जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल. मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी जात आहे लोकलचा कांदा जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल. विटा सांगली या ठिकाणी जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल. सातारा या ठिकाणी जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव या ठिकाणी जात आहे चिंचोड कांदा जास्तीत दर 2.